मोठी वॉल आहे आणि तिथे पण बुलेट मार्क्स आहे. म्हणजे हा सगळा असा मार्केट एरिया आहे. तिथून आपल्याला असं सरळ जाऊन लेफ्टनी सर्कल येतो, तिथे थांबायचं आहे आणि मग तिकडनं आपल्याला जालियनवाला बागला जायचं आहे. हार्डली 5 मिनिटाचं वॉकेबल डिस्टन्स आहे, पण खूप क्राऊडेड एरिया आहे ना, सो त्यामुळे असं वाटत नाही.
सर, आता आपण चाललो आहोत जालियनवाला बागमध्ये. हा काळा दिवस कोणालाही माहिती आहे, पण मी आज पूर्ण माझ्याकडनं जेवढी इन्फॉर्मेशन होईल तेवढी देईल.
हा असा एंट्री गेट होता.
जस्ट एंट्री करून आता बघितलं तर आम्ही आतमध्ये आलो.
हां,
इथे हे म्युझियम आहे, पार्टिशन म्युझियम. तिथून आपण आतमध्ये चाललोय. प्रॉपर इथे गाईड आहे जो आपल्याला इन्फॉर्मेशन देणार आहे सगळं ह्याची पूर्ण जालियनवाला बागची. आणि मेन म्हणजे 13 एप्रिल 1919 रोजी डायरने जो हत्याकांड केला होता amritsar इथे, त्याचा आज थोडक्यात तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल.
आता आम्ही गाईडला फॉलो करतोय, तो आम्हाला सगळं गाईड देतोय की इथे काय झालं होतं, कसं होतं, ह्या सगळ्या गोष्टी इन्फॉर्मेशन देतोय. हा फुल इन्फॉर्मेटिव्ह vlog होणार आहे.
ही तीच विहीर आहे ज्याच्यामध्ये जेव्हा फायरिंग सुरू होती त्यावेळी बऱ्याच लोकांनी ह्याच्यामध्ये स्वतःचा जीव वाचवण्यासाठी उडी मारली होती आणि त्याच्यातून 150 बॉड्या निघाल्या होत्या. आता हे क्लिअर दिसतंय का?
हा जो आहे तो शहीद कुवा आहे. पूर्ण असा राऊंड आहे, पण आता ते ग्लासवर आणि सनलाईट येते ना, त्यामुळे तो दिसत नाहीये. आता आपण बुलेट मार्क्स बघायला चाललोय त्या साईडला. भरपूर पूर्ण वॉलवर आहेत, म्हणजे त्यावेळी काय कसं वाटलं असेल. इथे आलो, ज्यांना history मध्ये इंटरेस्ट आहे ना त्या लोकांना हे बघा.
टोटल इथे गोळी राऊंड 1650 गोळीबार झाला होता या पूर्ण जालियनवाला बागमध्ये, जो आपण हत्याकांड बघत आहोत. आता हे सगळं बघतोय, ही वॉल तुम्ही बघतायत, अशा बऱ्याच अजून वॉल्स इथे आहेत. आणि मी हे बघूनच मला समजतंय की काय.
आणि केवढी हे असेल हेवी ती, की ती आर पार जात असेल म्हणजे. आणि तेव्हापासून ते अजून तसंच ठेवलंय आठवण म्हणून.
विटा बिटा त्याच आहेत सगळ्या
रिक्रिएट त्याच आहेत, तेच आहे ते.
त्यावेळच्याच आहेत. वरती नवीन वाढवलं.
हा जालियनवाला बागचा हुतात्मा स्मारक आहे. जे लोक शहीद झालेत त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आम्ही शांत उभा होतो.
ही जालियनवाला बाग जी जमीन ज्यांनी दिली होती ना हे करण्यासाठी शहीदांच्या.
त्यांचे इथे समाधीस्थळ सारखं त्यांनी एक बनवलंय पूर्ण प्रॉपर.
आणि हे जे बघतायत ना तुम्ही, हे सगळे गोळींचे बुलेटचे मार्क्स आहेत, ते म्हणून व्हाईटमध्ये असं कव्हर करून ठेवलेलं आहे त्यांनी. हेच आहेत ना, बरोबर ना? आता आपण परत दुसऱ्या साईडला चाललोय. मोठी वॉल आहे आणि तिथे पण बुलेट मार्क्स आहे. म्हणजे सो आता आमचं हे जलियांवाला बाग बघून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय बाहेर, घी मंडी चौक जवळ चाललोय बेसिकली, कारण की मग तिथे आपल्याला बस येतील ना आपल्या, आणि मग त्या आल्या की आम्ही त्याच्यात बसून पुढे जेवायसाठी जाणार आहोत कुठेतरी. ते जेव्हा जालियनवाला बागमध्ये झाला होता ना तो हत्याकांड, ते सगळ्यांचे नावं इथे मेन्शन केलेले आहेत व्हाईट बॉर्डरवर. आता आम्ही चाललोय टेम्पो ट्रॅव्हलकडे परत. आता रिक्षाने, इलेक्ट्रिक, फुल मजा आहे इलेक्ट्रिक याच्यात. हवेली हॉटेलमध्ये आलोय जेवायला. म्हणजे प्रॉपर punjabi थीम आहे इथे. नमस्ते. आपल्याला फर्स्ट फ्लोअरला जायचं आता जेवायला. अरे वाटतच नाही, एकदम पूर्ण punjabi थीम आहे ना.
या.
मस्त एम्बियन्स आहे एकदम प्रॉपर punjabi हॉटेल. इथे येऊन जर अशी थीम नाही बघितली आणि त्या ह्याच्यावर फोटो पण काढायचा आपल्याला. ते बघितलं ना, ट्रॅक्टर होता तो, ट्रॅक्टर आहे बाहेर, ट्रक पण आहे.
हो, ट्रक पण आहे.
प्रॉपर punjabi थाली आता आलेली आहे आणि ते आपण आता एन्जॉय करूया. विनी, कसं वाटतंय?
खूप हेवी आहे आता बघू.
आता इथून जाऊन वेट पुट ऑन होणार आहे. So thank you so much guys, कारण की आता तर आपण एवढं तगडं punjabi जेवण जेवलोय आणि मला पण मजा आली, कारण की मला असंच काहीतरी जेवण मेन्यू आवडतो बेसिकली. सो बस करूया आज पुरता, भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि आता आपण खूप इंटरेस्टिंग जागेवर जाणार आहे.